जगात खऱ्या अर्थाने यशस्वी झालेल्या लोकांचं एकच वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ह्यांनी स्वतःची विवेकबुद्धी मनापासून वेगळी केली. शहाणा माणूस कधीही मनासोबत लढाईचे अथवा डाव खेळायचे प्रयत्न करत नाही. मनाला सुखी आणि समाधानी करण्याचा मार्ग कधीच नव्हता, नाही आहे आणि कधी असणारही नाही. मनाचं महत्त्व कमी केलं की बुद्धी शुद्ध आणि सरळ होते, विवेक जागृत होतो आणि शरीराचा रथ तोच हाकतो. तर्कशील आणि जागृत विवेकबुद्धीचा स्पर्श झालेली व्यक्ती मोहाच्या आणि वासनेच्या कड्यावर उभी असली तरी दरीत कोसळणार नाही. योग्य वेळ आल्यावर ती मागे फिरतेच. प्रकृती अशा व्यक्तीचं बलिदान कधीही व्यर्थ जाऊ देत नाही. काठावर बसून जसा नदीचा प्रवाह पाहिला जातो, अगदी तसंच एकदा मनाच्या काठावर बसून vichar पाहिले की बुद्धी फक्त साक्षीदार म्हणून काम करते आणि अलगद तुम्हाला त्या विचारातून बाहेर काढते. आयुष्याचं सत्य अगदी शेवटच्या क्षणी जरी उमगलं तरी मागे सरलेलं संपूर्ण आयुष्य सार्थकी लागलं असं समजावं. जुगारात जसा शेवटचा एक्का डाव मारून जातो, अगदी तसंच मागचे सगळे पराभव धुवून निघतात आणि आयुष्य निखळ झऱ्यासारखं वाहतं होतं. आणि जगता जगताच उमगलं तर त्यासारखी नशा अजून कोणती असेल?